नमस्कार मित्रमैत्रिणींनो, थंडी सुरू झाली की ओठ फाटणे, त्वचा कोरडी होणे अशा त्वचेसंबंधित अनेक समस्या वाढतात. थंड वाऱ्यात ओलावा कमी असल्याने त्वचा कोरडी पडायला लागते. अशावेळी तुम्ही घरगुती उपायाने तुमची त्वचा मुलायम करू शकता. चला तर मग जाणून घेऊया थंडीमध्ये त्वचेसाठी घरगुती काही उपाय. पहिली म्हणजे खोबरेल तेल आणि बदाम तेल. आंघोळीनंतर थोडेसे तेल संपूर्ण शरीराला लावा. ओठ, कोपरे, गुडघे यावर खास लावा. दुसरी म्हणजे दूध व मध. 2 चमचे कच्चे दूध प्लस 1 चमचा मध चेहऱ्याला 10-15 मिनिटे लावून कोमट पाण्याने धुवा. त्वचा उजळ व मऊ होते. तिसरी म्हणजे तुपाचा वापर. रात्री झोपण्यापूर्वी ओठावर व हातावर तूप लावा. फाटलेले ओठ लवकर बरे होतात. चौथी म्हणजे गुलाब पाणी. गुलाब पाणी कापसाने चेहऱ्यावर लावा. त्वचेला ओलावा मिळतो व ताजेपणा येतो. पाचवी म्हणजे ओट्स किंवा डाळीचे पीठ स्क्रब म्हणून करा. ओट्स पावडर किंवा डाळीचे पीठ प्लस दूध आठवड्यातून एक वेळा सौम्य स्क्रब करा. मृत त्वचा निघून जाते. सहावी म्हणजे कोमट पाणी वापरा. खूप गरम पाण्याने आंघोळ टाळा. गरम पाणी त्वचेतील नैसर्गिक तेल काढून टाकते. सातवी म्हणजे पाणी प्या. थंडी असली तरी दिवसाला 7-8 ग्लास पाणी प्या. त्वचा आतून हायड्रेट राहते. आठवी म्हणजे फळे व सुकामेवा. संत्री, आवळा, डाळिंब, बदाम, अक्रोड, तीळ यामुळे त्वचा चमकदार राहते. नववी म्हणजे कोरफड म्हणजेच ॲलोवेरा जेल. रात्री झोपण्यापूर्वी हलके लावा. खाज, कोरडेपणा यामुळे कमी होतो. दहावी म्हणजे मध. कोरडी त्वचा तजेलदार होण्यासाठी मधाचा वापर केला जाऊ शकतो. मधामध्ये हिलिंग, अँटी इन्फ्लेमेटरी आणि ओलावा देणारे गुणधर्म असतात. त्यामुळे त्वचेचे अनेक त्रास दूर होतात. मध त्वचाला लावून 10 मिनिटे ठेवून मग धुवून टाकावा. 11वी म्हणजे गरम पाणी आणि साबणाचा वापर मर्यादित करा. जर तुम्हाला हिवाळ्यात खाज येत असेल तर चिडचिड न करणाऱ्या, डिटर्जंट नसलेल्या क्लिन्झरने कोमट पाण्याने आंघोळ करा. त्यानंतर लगेचच जाड क्रीम किंवा पेट्रोलियम जेली प्रकारचे मॉइश्चरायझर लावा. त्वचा हळुवारपणे कोरडी करा. 12वी म्हणजे तुमची त्वचा स्वच्छ करा, पण जास्त देखील करू नका. जास्त प्रमाणात साफसफाई केल्याने त्वचेचे नैसर्गिक मॉइश्चरायझर निघून जातात. दिवसातून एकदा तुमचा चेहरा, हात, पाय धुतले तरी पुरेसं आहे. तुम्ही तुमचे धड, हात आणि पाय दररोज स्वच्छ धुवू शकता, परंतु या भागावर दररोज साबण किंवा क्लिन्झर वापरणे आवश्यक नाही. 13वा उपाय म्हणजे दुधाची साय. दुधाची साय देखील थंडीच्या दिवसात चेहऱ्यासाठी चांगली असते. साईमध्ये आर्द्रतेचे प्रमाण जास्त असते. साई चेहऱ्यावर लावा आणि 10 मिनिटांनंतर चेहरा कोमट पाण्याने धुवून घ्या. असे केल्याने चेहरा मॉइश्चरायझर राहतो. 14वी म्हणजे बेसन फेसपॅक. बेसन, दूध किंवा दही, चिमूटभर हळद आठवड्यातून 1-2 वेळा लावा. त्वचा मऊ व स्वच्छ होते. 14वी म्हणजे काकडी रस. काकडीचा रस चेहऱ्यावर लावा. कोरडेपणा व जळजळ कमी होते. 15वी म्हणजे रात्री क्रीम, तेल न चुकता लावा. झोपण्यापूर्वी हात, पाय, मान, चेहरा मॉइश्चराईज करा. रात्री त्वचा जास्त रिपेअर होते. 16वा उपाय म्हणजे ओटासाठी.
साखर स्क्रब. साखर प्लस मध आठवड्यातून एक वेळा लावा. ओठ मऊ व गुलाबी होतात. 17वी म्हणजे टाळू व केसाची काळजी. आठवड्यातून एक वेळा तेल मसाज. कोरडी टाळू असल्यास नारळ तेल प्लस कस्टर्ड तेल. 18वी म्हणजे घरात आर्द्रता ठेवा. पाण्याची वाटी खोलीत ठेवत जा. त्वचा व ओठ कोरडे पडत नाहीत. 19 म्हणजे कापसाचे कपडे. थेट लोकर त्वचेवर येऊ देऊ नका. खाज व रॅशेस यामुळे टाळता येतात. 20 म्हणजे सनस्क्रीन वापरा. थंडीमध्येही सूर्यकिरण त्वचेला नुकसान करू शकतात. बाहेर जाताना सनस्क्रीन नक्की लावा. 21 म्हणजे पुरेशी झोप. 7-8 तास झोप आवश्यक आहे. यामुळे त्वचेचा नैसर्गिक ग्लो टिकून राहण्यास मदत होते. हे सर्व घरगुती उपाय संध्याकाळी केले तर ते अधिक प्रभावी ठरतात, कारण दिवसा हे उपाय केल्यास धूळ आणि सूर्यप्रकाशामुळे सकारात्मक परिणामाऐवजी प्रतिकूल परिणाम होऊ शकतात. त्यामुळे हे उपाय संध्याकाळीच करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. या टिप्स अगदी सोप्या आहेत आणि घरगुती, त्यामुळे तुम्ही नक्कीच करून पाहू शकता. तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये नक्की फरक जाणवेल. असेच तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.